वर्ध्यातील गौळ गावात बत्तीगुलच्या समस्येला नागरिकांचा मोठा संताप. शेकडो ग्रामस्थ सबस्टेशनवर धडकले. गौळ आणि परिसरातील गावामध्ये वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. अठरा सप्टेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजता शेकडो नागरिकांनी युवा संघर्ष मोर्चाच्या नेतृत्वात अडेगाव सबस्टेशनवर ठिय्या आंदोलन छेडलं. वीज नसल्यामुळे दैनंदिन जीवन ठप्प झाले असून प्रसूती दरम्यानही माता आणि बालकांना अंधारात प्रचंड हाल सहन करावे लागत आहे, अशी गावकऱ्यांची व्यथा आहे. शेवटी रात्री एक वाजता कनिष्ठ अभियंता भटकर यांनी पंधरा दिवसात स्वतंत्र वीज वाहिनी टाकण्याचं लिखित आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
मागील तीन महिन्यापासून गौळ गावात विजेचा लपंडाव सुरू आहे. यामुळे त्या ठिकाणी असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णांना प्रचंड त्रास होतो आहे. त्या ठिकाणी गरोदर मातांच्या प्रसूती होतात. यावेळी नवजात शिशु असो किंवा गरोदर माता असो, त्यासोबतच गावातील वयोवृद्ध नागरिक असो, कुठले रुग्ण असो, लहान मुलं असो, यामुळे लोकांचे बेहाल होत चाललेले आहे. आणि रात्र रात्रभर वीज नसल्यामुळे लोकांनी आज आक्रोश करत रात्री बाराच्या सुमारास या ठिकाणी त्यांच्या सबस्टेशनवर धडक देऊन या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे.
News Xpress साठी वर्धावरून सतीश काळे यांची बातमी.